नवस केला तरी तो फेडावा लागतो, नाहीतर मग हे असं होतं. ए डिकरा, ते पेन आले की मला उठवशील काय रे? देवा, तुझी लीला अगाध आहे. तुझा नवस तूच पूर्ण करून घेतलास. अटक मटक चवळी चटक, मंदिरात जाऊन पुतळ्याचे कपडे झटक. सारखं सारखं जिंदाबाद जिंदाबाद काय, अमर रहे म्हणा ना. आत्या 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 आत्या. अहो मी दोन वेळा आत्या आत्या म्हटलं, दोन वेळा आत्या आत्या म्हटलं. वर्जिनल गाडीचा वर्जिनल कंडक्टर. जाऊ दे गाडी. टिंग टिंग. ए वॅकी वॅकी वॅकी. चला चला चला. अहो, कुठे म्हणजे काय, नवस नाही का फेडायचा? आणि हो, यावेळचा प्रवास एसटीनी नाही, रेल्वेनी आहे, कोकण रेल्वेनी. चला. नमस्कार मंडळी, Marathi Manoranjan मिसळमध्ये मी अमृता तुम्हा सगळ्यांचं झणझणीत स्वागत करते. तब्बल एकोणीस वर्षांपूर्वी प्रदर्शित झालेला आपल्या सगळ्यांचा लाडका मराठी विनोदी चित्रपट म्हणजे navra maza navsacha. अतरंगी नवसाची गोष्ट सांगणाऱ्या या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन केलं होतं sachin pilgaonkar यांनी. एकोणीस वर्षानंतर या चित्रपटाचा दुसरा भाग प्रदर्शित होतोय आणि त्याच्या प्रदर्शनाची तारीख आहे वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तुम्ही सुद्धा उत्सुक आहात ना? मग वीस सप्टेंबरला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जा आणि नक्की पहा नवरा माझा नवसाचा भाग दोन. आणि हो, पहिल्या भागातील तुमचा आवडता डायलॉग कोणता हे सुद्धा कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. Marathi Manoranjan मिसळतर्फे नवरा माझा नवसाचा भाग दोन च्या संपूर्ण टीमला हाऊसफुल शुभेच्छा.